सुजलाय आतून. सगळ्यांसाठी कॉमनच दर्शन होतं, पण चहा भारी होता. हाय हॅलो नमस्कार मंडळी, welcome and welcome back to my YouTube channel.
M इकडे काढ ना.
तर आता बघा आम्ही उठलो आहे, तर पूर्ण घसा माझा सुजला आतून, त्यामुळे लेट उठायला झालं.
एम इकडे.
आता सगळेजण आंघोळ करू आणि त्याच्यानंतर मंदिरात जाऊ. याचं पाणी भरलं,
तू गेलो हो पाणी.
पूर्ण घसा सुजला थंडीमुळे आणि धूळ पण गेल्यामुळे.
लगेच गार पाणी होते वाटतं.
हम्म जास्त टाइम नाही थांबत आहे.
मग करता करता
अरे फक्त जरा जास्त गरम होता म्हणून
आता बघा पाणी पण जास्त गरम नाही होत आहे, तसंच करावं लागणार आहे. तर चला व्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू बघा, न स्किप करता.
तेच म्हटलं तुला घ्यायचा कशी कारडतील बघ.
आता बघा सगळेजण रेडी होतात आणि पटकन निघू, कारण की आम्हाला खूप लेट झालेला आहे.
अरे मया चालू आहे.
नाही पॉज झाला होता.
लय कपडे घालते जा. हॉस्पिटल आता किती भारी वाटत असतं ना.
हां, आता बघा फायनली सगळे तयार झालेले आहेत. माझी तयारी चालू केल्यानंतर मग ह्यांनी तयारी चालू केली आणि अजूनपर्यंत कोणाचीच तयारी झालेली नाही, फक्त माझी झाली.
खोटी. थंडी किती वाजता विचार तिला.
अहो नऊ वाजता उठले
माझी पण झालेली आहे बाय.
सगळ्यांची लेट, सगळ्यांची लेट.
तर का तर माझा घसा पूर्ण सुजला आहे आतून, त्यामुळे मला झोपायची आवश्यकता होती. हां, मला उठवतच नव्हतं, पूर्ण हे घसा असा पॅक झाला होता, असं थुंकी गिळता नव्हती येत.
आवश्यकता
स्वतः बाहेर जाऊन पहिली गरमागरम चहा प्यायच्या. कालपासून मला ह्या लोकांनी चहा नाही पिऊ दिली, त्यामुळे माझा घसा पकडला
नाही, भक्ती ओनली
भक्तीमुळे, पागलमुळे. तर चला आता आम्ही सगळे रेडी आहोत, आता दर्शनाला जाऊ, दर्शन करू आणि त्याच्यानंतर काय खाऊ पिऊ वगैरे सगळं. तर ब्लॉग तुम्ही न स्किप करता शेवटपर्यंत बघा, आमची अशीच मस्ती चालू राहील. आता बघा माझा फायनल लुक आणि आता आम्ही निघालो, चला जाऊया. पावडर मस्त लागले ना, व्हाईट व्हाईट दिसते नाकावर नाही?
नाही नाही वाटत ते पावडर. अकरा वाजले खरं.
हां, मला वाटतं दहा वाजले, पण आपल्याला तयारीच करायला एवढा टाइम गेला.
चावी घेऊन जायची की घेऊन?
मग आपल्या घेऊनच जायचं आल्यानंतर मंदिर.
घेऊन जा, बॅगेत ठेव. शंकराचं छान आहे ना जवळ तिथं.
हम्म
शनिवार सोमवार चौथ शनिवार.
आता बघा निघालो तर आहे. अच्छा इथे बोललात का तुम्ही नाश्ता वगैरे?
हा.
नाश्ता इथे बोललात का?
हा, झालं की आता सगळं झालं.
जाऊ द्या. आता ॲक्च्युली अकरा वाजलेले आहेत आमची तयारी करता करता, आणि मी ठरवलं होतं ॲटलिस्ट नऊ वाजेपर्यंत तरी आपण निघूया घरातून, रूममधून, जेणेकरून ॲटलिस्ट दहा साडेदहापर्यंत पोहोचू आपलं आणि एक वाजेपर्यंत ॲटलिस्ट दर्शन वगैरे होईल. हां, माझा आवाजच नाही निघत आहे. हे धुकं धुकं बघ कसं दिसते बघा इकडे डोंगर. सकाळी निघालो असतं तर मस्त असं थंड थंड वातावरणात मस्त दर्शन झालं असतं, पण आता लेट झालेलं आहे.
पॅन्ट सगळी खाली खाली
आता ठीक आहे, चला जाऊया.
पाच मिनिट चालल्यानंतर बघा आम्ही पोहोचलो गेटच्या इथे.
हा, आपण दुपारलाच चाललो.
सर्वात अगोदर काहीतरी खाल्लं पाहिजे, कारण की रात्री आम्ही खूप कमी खाल्लं होतं आणि एक वाजता भूक लागली, त्यामुळे मग चिप्स वगैरेवरती आम्हाला गुजारा करावा लागला. तर आता बघा नाश्ता पहिला केला आम्ही मस्तपैकी. उलटा वडापाव आहे नाशिकचा फेमस तो, आणि त्याच्यानंतर कटलेट घेतला होता आणि चहा मस्तपैकी.
साईडला घे ना, साईडला. कसे आहे
गरम आहे, चांगलं आहे.
टेस्ट? कसे आहे? चांगले आहे?
नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही निघालो दर्शन करण्यासाठी. खरं तर लोकं अगोदर दर्शन करतात आणि नंतर नाश्ता करतात, पण आम्ही उलट केलं आहे, कारण की आम्हाला खूप भूक लागली होती आणि चहाची खूप जास्त गरज होती. रोडवरती गर्दी खूप कमी आहे, कारण की कदाचित लोकं दर्शन करून गेले असतील, कारण साडे अकराच्या आसपास झालेले आहेत. आणि खूप छान छान सुंदर सुंदर फुलं अशी आहेत आणि चप्पल ठेवण्यासाठी सुद्धा स्टँड आहे, पण तिथे दुक तिथे देखील पैसे घेतात, वीस रुपये आहेत. आमचे घेतले तिघीजणांच्या चप्पलचे आणि मग त्याच्यानंतर आम्हाला एक नंबर दिला, त्याचा फोटो काढायला लावला. मग बोलले येत्या वेळेस नंबर दाखवा, मग तुम्हाला चप्पल वगैरे मिळतील.
हां, आता म्हणजे अरे सुट्टीचा वार नाही ना, त्यामुळे. आता बघा गर्दी जास्त नाही आहे आणि मस्त असं आमचं दर्शन होईल आणि खूप सारे फिरत फिरत आम्ही आलो इथे. इकडे बघा टी व्हीवरती. हो, असं भारी वाटतं विदाऊट असं गर्दीचं दर्शन करणं खूप छान वाटतं.
एक सेकंड. हा
असं सुटसुटीत. अजून पुढपर्यंत गर्दी आहे.
मला वाटलं ही गर्दी अजिबातच नाही, पण गर्दी खूप आहे. पुढे आल्यानंतर आम्हाला समजलं जवळपास दीड तासाची लाईन आहे आणि व्ही आय पी दर्शनासाठी वेगळी लाईन, ती अलगच. मंदिरात आल्यानंतर सर्वात अगोदर आपले दर्शन होते ते म्हणजे नंदीदेवांचे. नंदीदेवांचे मस्त असे दर्शन करून झाल्यानंतर आम्ही रांगेत उभेच होतो आणि आमच्या साईडला आहे ते व्ही आय पी दर्शनाची लाईन होती. खूप साऱ्या लोकांना भेटलो या छोट्याशा प्रवासामध्येच.
नेहमीच वेगवेगळा प्रवास हा आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी शिकवून जातो. कशी माणसं भेटतात आपल्याला, किती चांगल्या प्रकारची माणसं असतात आणि किती अलग प्रकारची माणसं असतात, रागीट वगैरे, असं खूप काही गोष्टी समजवून टाकतात प्रवास. आणि मंदिरात आल्यानंतर आहे ते खूप छान वाटत होतं की कधी दर्शन होते असं होत होतं. आणि त्याच्यामध्ये आमचं दर्शन तर काय होतच नव्हतं. आम्ही किती टाईम रांगेमध्ये होतो आणि पुढे आहे ते लाईन जाता जात नव्हती आणि सगळेजण असे म्हणजे ढकलाढकल आणि खूप सारं पुश करत होते पाठून की म्हणजे असं की त्यांनाच फक्त दर्शन करायचं आणि बाकीच्या लोकांना पाठी टाकून असं मला पहिलं जाता येईल का असं की असे करत होते.
जबरदस्त लाईन आहे. आम्हाला वाटलं होतं की लाईन आहेच नाही, पण आतमध्ये आल्यानंतर दीड तास झाला आम्ही लाईनमध्येच आहे, पण अजून काही दर्शन आमचं झालेलं नाहीये. हा हा इकडे जरा स्पेस आहे, बरं वाटतं है ना. थकलोय, खूप थकलोय, कारण व्ही I P दर्शन दोन आहेत आणि फक्त त्यांचंच दर्शन होतं आणि आम्ही सामान्य लोक फक्त लाईनमध्ये आहोत. दीड तास झाला आणि त्या लोकांचं मला वाटतं जे लोक आमच्या पाठून पण आले असतील त्यांचं पण दर्शन होऊन लोक गेले पण असतील बाहेर. खूप चुकीचं आहे ते मॅनेजमेंट केलेलं आहे मंदिरामध्ये, बेकार. आता कंप्लीट दीड तासानंतर आमचं दर्शन झालेलं आहे, ते पण नीट म्हणजे असं बघू पण नाही दिलं, डायरेक्ट असं डोक्याने पटपट असं करतात. आणि दीड तास आम्ही लाईनमध्ये राहिलो होतो. आणि बघा मंदिर, म्हणजे मला असं बघताच बघायलाच नाही दिलं असं झालं. फक्त बघितलं असं, माथा टेकला आणि मग लगेच बाहेर.
हे नाही
एक्झिट पटकन आहे, फक्त दर्शनासाठी वेट करा.
हे नाही, हे चांगलं आहे, हे चांगलं आहे.
काय पाणी आता मला कसं माहित असेल.
तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवते बघा कसं आहे ते.
आता बघा आमचं दर्शन झालंय, प्रसादी घेतले. आता आम्ही चाललो आहोत मंदिराच्या बाहेर आणि त्याच्यानंतर खाऊ काहीतरी आणि मग त्याच्यानंतर रूमवरती जाऊ, मग पॅकिंग वगैरे करून मग रिटर्न घरी. चला ए हे ओढणी ओढणी. चला हे बघा मंदिराचा असा काहीसा लुक, सगळीकडून सेमच. ही व्ही आय पी लाईन आहे ती, त्याच्यानंतर ती व्ही आय पी, इकडून एक्झिट.
हे बघा, दर्शन करून बाहेर आल्यानंतर हा आपल्याला दरवाजा दिसतो आणि जिथून आपण आतमध्ये एंट्री केली होती तो वेगळा दरवाजा आहे आणि हा आहे तो पासवाल्यांना आहे.
आता बघा इथे एका हॉटेलमध्ये आलोय, खाऊ काहीतरी, कारण की आणि थाळी आहे, महाराष्ट्रीयन थाळी मागवली एक. बघूया आता कशी येते आणि टेस्ट वाईज कसं आहे ते. लवकर खायचं, लवकर जायचं, सगळ्या गोष्टी लवकर लवकर करायच्या. मला वाटतं आपल्या आळसामुळे सगळ्या गोष्टी <laughs> लेट होतोय.
लय लवकर.
चला तर.
हे बघा, आमची ऑर्डर आहे ते आलेले आहे, हाफ राईस आणि एक महाराष्ट्रीयन थाळी, कारण साक्षी आहे ती चपाती नाही खात, तिला फक्त राईस लागतो त्यामुळे.
खाया पिया कुछ नाही, गिलास थोडा बारा आणा, असंच खायचं. ए तो डुक्कर, ते बघ डुक्कर आहेत.
कुठे बापरे. हो मग डुक्करच आहे. नको ते डेंजर असतात ना.
हे बघा काय करतात ते.
काय नाही माहिती, रानटी डुक्कर मारतात.
हे बघा आता फक्त काय ते दोरे घेतलेले आहेत हातामध्ये बांधायला सगळ्यांना, आणि प्रसादी घेतले बस, आणि बाकी दुसरं काहीच नाही.
माझे पप्पा होते, रानटी डुक्कर मारतात.
आणि इथे फक्त पर्सचे कलेक्शन आहे ते जास्त होतं, म्हणजे मस्त मस्त पर्स होत्या, पण व्हिडिओच नाही काढले, फक्त बघितले, प्राइस बघितली, काहीच नाही घेतलं. आणि आता निघालो आता रूमवरती, आणि आता चेकआउट करू. चारचं चेकआउट आहे आमचं, मग चार वाजता मग निघू.
हात लावला.
हे बघा इथे एक मंदिर आहे, भारी मंदिर, आणि इथे नदी आहे, मस्त आहे ना मंदिर. हे बघा एवढं भारी मंदिर आहे. मला वाटतं खूप वर्ष झाल्यामुळे ते कदाचित मे बी बंद वगैरे ठेवलं असेल. दिसतंय का नाव? श्री श्री नवनाथ द्वार. एकदम भारी आहे, असं असलं पाहिजे, मस्त झाडे बिडे साईडला. पण मंदिर आहे ते बंद आहे, दिसतंय ना मी? मंदिर आहे ते बंद आहे, त्यामुळे आतमध्ये नाही, कदाचित खूप जुनं आहे त्यामुळे बंद असावं. पण व्ह्यू बघणं कसला भारी आहे. इकडे बघा डोंगर बिंगर आहेत. गेलो असतो ना पण असं त्या मंदिरात पण कोई बात नहीं, बाहर से हम लोगों ने दर्शन ले लिया. पूर्ण असं जंगल जंगल वाढलेलं आहे इथे बघा. इथे नंदर नदी आहे आणि आम्हाला तर चालत चालत जायचंय तिकडे आरो पारो.
आता बघा आम्ही रूमवरती आलो आहोत आणि आता फ्रेश वगैरे होऊ, थोड्या वेळानंतर निघूच. तर इकडचा व्ह्यू वगैरे खूप शांत आणि खूप शांत वातावरण आहे, मस्त वाटतं असं. गावचं वातावरण तर अलगच लेवलचं असतं. तर तुम्ही देखील या खूप मस्त आहे, एकदा विजिट द्या आणि तुमच्या लाईफमधलं देखील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एका ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्या. आणि ते खूप सारे ठिकाणं आहेत फिरण्यासाठी, तर तुम्हीसुद्धा फिरा, एन्जॉय करा आणि प्लस हॉटेल वगैरे व्यवस्थित बुक वगैरे करा. खूप छान आहेत. <coughs> इथे आलं कोणालाही विचारलं तरी हॉटेल अवेलेबल होऊन जातील. हॉटेलचा काही प्रश्न नाही, खाण्याचा देखील नाही. कंटिन्यू इथे पूर्ण हॉटेल्स म्हणजे खाण्यासाठी वगैरे आहे, राहण्याची सोय आहे, त्यामुळे असं टेन्शनच नाही. आणि मुलींसाठी देखील असं वाटतच नाही आम्ही म्हणजे मुली असलो तरी खूप छान सुंदर अशी प्लेस आहे. आणि खरं तर मेन म्हणजे मला एक गो गोष्ट खटकली, ती म्हणजे दर्शनासाठी जी काही म्हणजे अलगच लेवलचं होतं. मी अनुभव असा नाही घेतला, कारण की व्ही आय पी दर्शन दोन होते, एक श शंभरचे काहीतरी तिकीट होते आणि एक दोनशेचे असं. आणि आम्ही काही व्ही आय पीसाठी नव्हतो गेलो, आम्ही दर्शनासाठी गेलो होतो आम्ही म्हणजे नॉर्मल लाईनमधून. आणि तिथे गर्दीच नव्हती, तुम्ही बघितलं असेल. मग त्याच्यानंतर पुढे गेलो भरपूर लाईन, म्हणजे जवळपास आम्ही तिथून आतमध्ये आलो त्यानंतर दीड तास आम्ही पूर्ण लाईनमध्येच होतो आणि आम्हाला दर्शन अजिबात झालं नाही. आणि त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर व्ही आय पी दर्शन एका साईडला, त्याच्यानंतर दुसरे दोन नॉर्मलवाले, आणि त्याच्यानंतर पुढे आलं तर दुसरा एक गेट होता, तिथून दुसरे व्ही आय पी. मग त्यामुळे मग ती लोकं मध्ये येणार, मग ही लोकं मध्ये, आणि तिथे मॅनेजमेंट पण नाही असं, तिथे कोणीच उभं नाही की दर्शन घेण्यासाठी असं व्यवस्थित उभं राहायला वगैरे असं काही नाही. म्हणजे अलगच लेवलचं भाई, मला काही समजच नाही नक्की काय होतं. आणि सगळेजण असे धक्काबुक्की केल्यासारखे, म्हणजे असं की त्यांनाच फक्त जायचं आहे आणि आम्ही त्यांना अडवलं आहे असं होत होतं. आणि त्याच्यावरनं दर्शन करते वेळेस पण म्हणजे असं ते आतमध्ये आहे, गर्भगृह आहे तो असं खाली आहे, तो आपण आरशात वरती बघायचं, मग ते दिसतं प्रतिबिंब आपल्याला, मग दर्शन होतं. तर असं लांबून पण आपण त्याचं बघू नाही शकत, म्हणजे फक्त असं इथून असं टर्न घ्यायचा आणि मग तिथं दर्शन घ्यायचं आणि पटकन, हे फक्त दर्शन घ्यायचं म्हणजे असं डोळ्यापुढे असं बघू पण नाही शकत असं झालं. फक्त असं लांबून असं टी व्हीवरती दाखवतं तेवढंच बघू शकतो, असं डोळ्यांनी फक्त काही सेकंदच बघायचं, लगेच असं साईडला करतात. पण ते एक ठीक आहे, म्हणजे सगळ्यांसाठी न कॉमनच दर्शन होतं, असं नाही की व्ही आय पीसाठी बाबा खूप टाईम असं नव्हतं, सगळ्यांसाठी नियमसारखाच होता की सगळ्यांना असं पटपट पटपट ते एक होतं. आणि पूजा वगैरे करायचं असेल तिथे होतं अवेलेबल, पूजा कोणाला करायची असेल तर. आम्ही नाही थांबलो, आम्हाला नाही करायची पूजा, कधीतरी नंतर येऊ पूजा वगैरे करायला, असंच नॉर्मली पूजा घालू आल्यानंतर कधीतरी. आता कधी येणं होईल माहीत नाही मला, पण खूप छान वाटतं, असं वाटतं इथून जाऊच नाही, पण जावं तर लागणारच आहे. आता चेंज वगैरे करू आणि त्याच्यानंतर निघू. सहाची ट्रेन आहे आणि सातची काहीतरी ट्रेन आहे. आणि इथून प्लस जायला इथून आता आम्ही इथून आहे, इथून दहा मिनटं असं वॉकिंग डिस्टन्सवरती, म्हणजे तिथे बस स्टॉप आहे, मग तिथून बसने पण दीड तास जवळपास आहे लांब, त्यामुळे मग ते सुद्धा जायचं आहे. त्यामुळे लवकर निघायचं आम्हाला. आता सा चार वाजता निघालो तर आम्हाला कदाचित सहाची भेटली तर ट्रेन, नाही तर मग डायरेक्ट सातचीच ट्रेन भेटेल, ट्रॅफिक नाही भेटलं तर. आणि कोण कोण इथे येऊन गेले आणि तुमचा दर्शनाचा कसा अनुभव राहिला आहे तो मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथलं जेवण आहे ते ओके ओके होतं, म्हणजे आम्ही थाळी खाल्ली तर ठीक होती, पण चहा भारी होता.
चहा एक नंबर होता. आम्ही नाश्ता केला सकाळचा, तो मस्त होता एकदम क्वालिटी. आता वाटते परत चहा पिऊ, कारण की तर म्हणजे थोडंसंच खाल्लं पण असं खाल्ल्यासारखं नाही वाटलं, तर असं काहीतरी असं खा खाऊसं वाटतं. तर निघाल्यानंतर मग तिथे कुठेतरी आम्ही चहा पिऊ मस्तपैकी झणझणीत आणि मग घरी जाऊ. तर तुम्ही व्हिडिओ बघितला तिथपर्यंत शेवट, सॉरी तर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी thank you so much. असाच व्हिडिओसाठी मला फॉलो करा, म्हणजे सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनल म्हणजे बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे पटकन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आता आमचा इथून प्रवास हा आता वेगळा असेल घरी जाईपर्यंत. तर thank you so much video पूर्ण बघितला. बाय, लव you. नंतर.